दुबईच्या या वाळवंटामध्ये पंचवीस वर्षामध्ये ज्या पद्धतीनं या दुबईच्या राजानं नंदनवन केलं, या ठिकाणी टेक्नॉलॉजी, सर्व धर्म समभाव, शिस्त आणि ज्या पद्धतीची स्वच्छता आणि ऐश्वर पाहायला मिळतं ते त्या राजांच्या विजनमधून आपल्याला खरंच काही गोष्टी खात्रीनं शिकता येतील. कोणत्याही देशामध्ये विकास शिक्षणाचा, उद्योग व्यवसायाचा, शेतीचा विकास हा फार महत्वाचा. जेव्हा दुबईच्या या ऐश्वर संपन्न रस्त्यांवर आणि वेगवेगळ्या अतिसुंदर अशा बुर्ज खलिफा आणि अतिसुंदर अशा इमारतींमध्ये आपण जातो तेव्हा लक्षात येतं की शिस्तीच्या पातळीवर, स्वच्छतेच्या पातळीवर, आरोग्याच्या पातळीवर आपण काय करत आहोत हा प्रश्न निर्माण होतो. खरंच मित्र हो, आपण विचार करूया आपण काय करतोय.